Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अतिशय गाव प्रेम करतोय. कशावर हे गुळ खायचा कसा सांगा आता, मी तोडून पण खायचं. इतकं प्रेम करतोय गाव, इतकं गाव प्रेम करतोय. शिवजयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, सर्व जयंती असतील, त्या टायमिंगला हे पवित्र काम आहे ना, हे चाललेलं काम पवित्र आहे का? आपण सण साजरे करतो, हे उत्सव साजरे करतो, महापुरुषांच्या जयंत्या साजरे करतो, त्यांनी आयुष्यातला प्रत्येक क्षण आपल्या समाजासाठी खर्च केलेला असतो, म्हणून यांच्या जयंत्या होतात. ह्यांची कीर्ती जोपर्यंत सूर्य आहे, जोपर्यंत चंद्र आहे, तोपर्यंत ह्यांची कीर्ती राहते. ह्यांनी काम तसं केलं. आता या ठिकाणी सगळं करणार, उलटपालट करणार काय? या ठिकाणी शिवजयंती निमित्त कीर्तन. मी कायमच हसवतोय तुम्हाला, दर रविवारी बघता तुम्हाला हसवतोय, तुमचा आशीर्वाद आहे. परंतु या ठिकाणी मी बाळासाहेब म्हणून नाही आलो, मी एक कीर्तनकार म्हणून आलेलो. आणि या ठिकाणी बिनकामी हसून पांचट विनोद करून मला कीर्तनाचा तमाशा करायचा नाही. आणि माणसाने जिथल्या तिथं विसराय पण शिकलं पाहिजे बरं का. जिथल्या तिथं विसराय. बाळासाहेब तिथं, कीर्तनकार हिथं. नाही विसरल्यावर काय होतं सांगतो. आपल्याच गावचे मंडळी सगळे काय ह्याच गावचं का चेहरे लय टाकलं तुम्ही. चिलायवाडी, तालुका पंढरपूर. चल असू द्या, आवा असू द्या, काय मनावर घेतलं राव तुम्ही, पण असू द्या, काय होतं मला हाय सवय. फक्त बरं झालं ते पांढरा नाही तर चाटा म्हणणार नाही तुम्ही, ह्याचीच भीती वाटत होती मला. तात्या गाव मनापासून प्रेम करते माझं. काय झालं, तुम्ही सप्ताह भरवता, बरोबर आहे? सप्ताह भरवता तुम्ही, घरची भाकरी खाता, वर्गण्या गावात मागता, वर्गण्याला सहकार्य करतात गावात तुमचं. काय राव हो म्हणताय राव, मी काय पाकिस्तानात राहतो काय? सगळे जी दिलतीन जी राहते, म्हणजे सगळी लोक सहकार्य करत भांड्यावर तुम्हाला मार खायचा आहे.
सप्ताह कमिटीतली लोक कुठली बघा अतिशय गरीब असते ती, त्यांना एकच डोक्यात काम असतं, धर्माचं पालन करायचं, धर्माचं काम आहे सप्ताह, हे काम करायचं. ते प्रत्येक पाऊल एक मागे घेत असतात का हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला पाहिजे, खेळीमेळीत संपन्न झाला पाहिजे. आणि बिचारी घरचं तुकडं मारतात आणि तुमच्याकडे भिकाऱ्याकडे तुम्हाला पैसे मागतात, द्या राव वर्गणी, द्या राव वर्गणी. तुम्ही वर्गणी दिल्याशिवाय काम होणार नाही. आणि तुम्ही तेव्हा राजा असल्यागत याच या उद्या यानंतर आणि किती देऊ, ह्याने किती दिली, त्याने किती दिली, माझे घ्या दहा. अशा अवस्था असते. सगळीच लोक सहकार्य करत नाही ती, परत हो द्या, हो द्या. ही तरी टाळतात कसा घरनं वहिनींचा फोन आहे. मागाच्या रीती म्हणतात 5च मिनिटात आलो, आताशी कीर्तन चालू झाले माझं आणि म्हणतात 5च मिनिटात आलो. बायकोचा फोन कुणीही टाळू शकत नाही, त्यांच्याकडे बघून हसू नका. मला सांगा, तुम्हाला जर ही सगळीच तुम्हाला जर बायकोनी तुम्ही घरातनं बाहेर निघताना सांगितलं, तुमची ताकद आहे का उफड जायची, हाय का ताकद? घास नाही घास. आणि बायको जर संध्याकाळी झोपताना तुम्हाला म्हणली उद्या सकाळी कुठं जायचं नाही, तुम्हाला माझ्याशी मला तुमच्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचंय. आया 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 आया, रातभर नुसतं ह्या कुशीवर त्या कुशीवर, त्या कुशीवर ह्या कुशीवर, काय विचारतील काय नाही, काय जेवढे पाप केले आपण तेवढे डोळ्यासमोर येणार आपल्या. हाय का नाही? हाय का नाही? पटतं का नाही? बायको म्हणजे साधं रसायन नाही. हा सांगतो पुढे तुम्हाला. मला सांगा, पुन्हा एकाने हात वर करून सांगा, एकाने हातल्या संसार करताय तुम्ही, बायका आहेत ना तुम्हाला? आहेत का? का गेल्या? आहेत ना? एकाने हात वर करून सांगा मला की 100% चांगली बायको मिळाली, 100%, 99% सुद्धा नाही, 100%. एकाला पण नाही. एकीने हात वर करून सांगा, एकीने 100% माझा नवरा चांगला मिळालाय मला म्हणून, 99 पण नाही. तिचा सत्कार करू आपण इथं. नवीन आहे, नवीन आहे, नवीन आहे, असंच असत. आम्ही सुद्धा म्हणायचो काय माझी बायको, काय पोरांनो ज्यांची लग्न झाली नाहीत ना, लय भाग्यवान आहे तुम्ही. आई शपथ बेकार वकाय येतो वकाय.
बायको किती दिवस प्रेम करते माहिती का? पहिले एक वर्ष 100% प्रेम करते बायको, 100%, 99% सुद्धा नाही, 100% प्रेम करते. पण एक पोरग झालं ना, एक पोरग, एक पोरग 50% प्रेमाचा तुकडाच पाडते मध्ये बाई. किती प्रेम करणारे असू द्या, ती 50% नवऱ्यावर प्रेम करते आणि 50% पोरावर प्रेम करते. खरंय ना? खरंय ना? हा, खरंय. आणि चुकून आपण म्हातारा झालो आणि आपल्याला नातू झाला ना, नातू, 100% प्रेम करणारी बायको 50% आपल्या पोरावर प्रेम करते आणि 50% नातू प्रेम करते. म्हातारीच्या कुत्र्याच्या भाकरी संगच संगच. आता तुमच्या धमक आहे म्हणून त्या घाबरतात थोड्या. थोडा हात दिवस जाऊ द्या, थोडं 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 कडेला. आ हा हा हा. मला सांगा, आजपर्यंत एकीने हात वर करा, आजपर्यंत मी माझ्या नवऱ्याला त्याच्या माग एकीने शब्दाला बोलले नाही. हो बाबा असाच आहे, हो बाबा तसाच आहे, आणि ह्याच्यामुळे वाटोळ झालं आणि हे ऐकतच नाही, पुढं बोंबलत जातो आणि माग हाक मारली तरी त्याला ऐकू येत नाही बाहेरच. सांगा, एकीने हात वर करून माझ्या नवऱ्याला असं बोलले नाही म्हणून. खोटं बोला तर हिथंच आटे घेऊन मारचाल. हाय का? हाय का? सांगा ना, हाय का? संसारात तरी गमती आहेत का? बरं मला सांगा, तुमचं ह्या महिला वर्गाचं लग्न झालं आहे, लग्न झालंय ही ओळखण्याची काहीतरी विशिष्ट खूण आहे. तुमच्याकडे पाहिलं की तुमचं लग्न झालंय, ओळखण्याची विशिष्ट खूण आहे. काय खूण आहे? तुम्ही ज्यावेळेस तुमच्या बापाच्या घरी होता त्यावेळेस तुमच्या अंगावरती ड्रेस होता, बरोबर होता का? होता. लग्न झालं, ड्रेस गेला आणि साडी आली. कपाळाला म्हणून का कुंकू? बरं, कपाळाला कुंकू आलं, गळ्यात मणिमंगळसूत्र आलं, पायात जोडवी आली. असा पेहराव बघितला काय म्हणायचं, ह्या माऊलीचं ह्या बहिणीचं लग्न झालं आहे. ही झाली तुमचं लग्न झालं नाही ओळखण्याची खूण तुमच्या गटाचं. आता आमच्या गटाचं लग्न झालं नाही ओळखण्याचं एखादी खूण सांगा बरं. एखादी खूण समोर माणूस दिसल्यावर कळावं ह्याचं लग्न झालंय. आमच्या गटाचं लग्न झालं नाही ओळखण्याची एकच खूण, यांची तोंड. एकाच्या चेहऱ्यावर हसू नाही, एकाच्या. आणि मग अशी लोक सप्ताह कमिटी त्यांना काय वाटत असं, सप्ताह व्यवस्थित पार पाडला पाहिजे, व्यवस्थित पार पाडला पाहिजे.
आणि एक जण गावातला उठला, अरे म्हणला सप्ताह कमिटीवाल्यांनो, तुमच्या 5-6 जणांच्या बापाचं गाव आहे का? म्हणजे झालं काय? नाही नाही, तुम्हीच गावचं वर्गणी, गावचं पैसे, गाव झाटायला ऐकाय गाव, आणि तुम्ही 5-6 जण सगळे निर्णय घेताय, मालक झाला काय गावचं? ती म्हणजे तुझी काय अडचण आहे सांग. म्हणले प्रत्येक दिवशी मी बघतोय कीर्तन झालं की तुमच्यातलाच कोणतरी एक जण उठतो आणि त्या कीर्तनकाराचा आभार मानतो, बाकीची गावातली मेल्यात काय सगळी? का जळली पेटलं का वागतं तुम्ही साजरा होत आलं बा. म्हणजे तुझं काय म्हणणं? काहीच नाही. उद्याचं कीर्तन झालं की उद्याच्या कीर्तनकाराचं मी आभार मानणार. मग त्या आवलात पहिली माईक मध्ये कधी बोलली नव्हती, कुणीतरी त्याला सांगितलं, अरे बोल तू बोल, तू बोल, गावात नाही फळे असल्या असते त्या, तू बोल, तू बोल, तू बोल. आणि त्याच्या अंगावर झाड पडलं की तुम्ही घरी. हे नियमच आहे आपला. तो म्हणला मी बोलणार. सप्ताह कमिटीवाले म्हणले बाबा ह्याला बोलून द्या, नाही ती चांगल्या कामाचा खेळ करील, आपला सप्ताह बंद पाडेल. म्हणजे तू बोल, एखादी काय फरक पडत नाही. आणि योगायोगाने दुसऱ्या दिवशी त्याचं पाहुणं वारलं आणि त्याच दिवशी माझं रात्री कीर्तन होतं. ती मैतीला गेलं तिथं, ती कधी मायकाला बोललं नव्हतं, त्याच्या एकच डोक्यात आज कीर्तन संपलं की आजच्या कीर्तनकाराचा आभार आपण मानणार. म्हणून त्यांनी प्रॅक्टिस म्हणून तिथं श्रद्धांजलीचं भाषण केलं मशानभूमीत. श्रद्धांजली वाहिली आणि तिकडून आलं आलं संध्याकाळ व्हायची वाट बघितली, कामं दिवसभर केली ना, नुसतं भोकत होतं, आबा आबा आबा. आणि बाकीची 4 कामं बाजूला ठेवून कीर्तनात आलं. माझं कीर्तन झालं. कीर्तन झाल्यावर सप्ताह कमिटी म्हणजे महाराज तुमचा आभार हे मानणार आहे. म्हणलं मानून द्या, आम्ही उद्योग केला, आमचा माईक त्यांना दिला. बरं मला सांगा, त्यांनी उभा राहिल्यावर ती मशानभूमीत ती भाषण केलं ती तिथं डिलीट करायला पाहिजे होतं नाही, ती तिथं डिलीट नाही केलं, इथं घेऊन आलं ती. आणि म्हटलं आत्ताच नुकतंच वैकुंठवासी भरत महाराज शिंदे बाळासाहेब यांचं अतिशय दुर्दैवी दुःखद निधन झालं आणि त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो नारायणगाव चिंचोलीकरांच्या वतीने मी भगवानाला प्रार्थना करतो. मी जर बाळासाहेब तिथला तिथं नाही ठेवला, इथं घेऊन आलो, केवढ्यात पडेल होतं. असा राग आला मला, असा राग, लाल डोळं झालं माझं, माझा जिवंतपणे मारतो हे माणूस. पण ती हुशार होती. माझं डोळं बघितलं लाल झालेलं, आलं पाया पडलं, हसाव 500 रुपये ठेवलं. बघताय का राग निघून गेला ना 500 बघितलं म्हणून. 500 काय फरक पडतोय म्हणलं, चला बाळासाहेब, असं दाबून धरलं. तसंच घरी 500 ह्या खिशात आणि पाकिट ह्या खिशात घरी.
घरी गेल्यावर मला सांगा, तुम्ही दिवसभर काम केलं, 8 दिवस 15 दिवस, पगार आल्यावर तुम्ही कोणाकडे देता? पैसे आल्यावर तुमच्याकडे राहतात का? कुणाकडे देता? हा, खरं बोलतात गडी. बर, तुम्ही नाही दिलं तरी खिशातले पैसे गायब होतात का नाही? या बायकांच्या डोक्यात थोडं मला सांगा, आपण आपला मोठा भाऊ आपल्याला बोलला, आपण सहन केलं? आई बोलली सहन केलं? वडील बोलले आपल्याला सहन केलं आपण? काल आलेली बायको तडातड शापालती तरी माना खाली घालून तुम्ही होय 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 करत चालता. कुठल्याही बाईच्या, कुठल्याही बायकोच्या डोक्यात एकच असतं, एकच, माझा नवरा माझ्या मुठीत पाहिजे. माझ्या संशय असेल कुठल्या बाईचं ऑपरेशन डोक्याचं करून बघा मेंदूचं, त्याच्यात तीच निघणार, एकच डोक्यात असतं. तसं माझ्या बायकोने मी उठायच्या आधी 500 रुपये खिशातनं घेतलं आणि दुकान गाठलं. दुकानात गेली, तिथलं सामान घेतलं, सामान घेतलं, त्याला 500 रुपये दिलं. 500 रुपये दिले, माघारी वळून चालले की दुकानदार हुशार होता. दुकानदार हाक मारली, ओ वहिनी इकडे इकडे म्हणला. का हो म्हणले, तुमचं महाराज सगळ्या महाराष्ट्राला अकलीचे डोस पाजत्यात, नीट वागा म्हणत्यात, तुम्हाला नीट नाही वागता येत. आता झालं काय? हे बघा ना, 500ची नोट कशी दिली खोटी. अहो झालं काय हे बघा. पण त्यांनी मला रातची कशी दिली ती अर्धी 500ची आणि अर्धी 200. आणि तिचा झाला अपमान, तर पाहिजे आग मस्ताना गेली, ती तशीच नोट घेऊन घरी झोपीतनच उठाल, उठा ए, उठा. अरे झालं काय? झोपून दे, उठा म्हणती ना, झालं काय? ती म्हणली लाज वाटते का? लाज, अक्कलच बंद झाली ना बायकोनी, लाज का ना आपलं, लाज वाटते का? म्हणजे झालं काय? तुम्ही बोंबलत रोज हिंडता गावोगावी गावोगावी, नोटा नीट बघून घेता येत नाही. अरे झालं काय हे बघा ना, साधी साधी लोक तुम्हाला फसवते, ते अक्कल कधी यायची? मी तर गारच झालो बाबा, अर्धी 500ची ना अर्धी 200ची. बरं माघारी जाता येणार नाही, जावं तर हजाराचं डिझेल, बर परत नोट देतो का नाही ह्याची गॅरंटी नाही. काळजी करू नको म्हणलं, नोट बदलून आणतो, चिडू नको, फक्त तू शांत हो. काय तुझ्या परिणाम डोक्यावर होईल, चिडून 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 सारखं चिडायचं म्हणजे होईल ना परिणाम. चिडू नको म्हणलं. ती 500 घेतलं, डायरेक्ट आळंदी. द्वादशीची पंगत चालू होती तिथं गुरुजी, आमचं 150 किलो वजनाचं गुरुजी, आमच्या मालिकेत अण्णा बघता ना तुम्ही, अण्णा मुच्छ होतो ना तुला द्यायची पाटील अण्णा रामभाऊचे सासरी, एका बुक्कीत नारळ फोडील.
ते आणला. तसलं होतं गुरुजी आमचं. त्यांच्या पायावर डोकं ठेवलं, त्यांना 500ची नोट दिली. गुरुजी म्हणलं बाळू 500 आहे. गुरुजी म्हणलं माझं दिवस चांगलं चाललेलं आहे, तुमच्या आशीर्वादाने सगळं भलं झालेलं आहे, 500 डायरेक्ट तुम्हाला. गुरुजींनी दणकेत हात घातला, तू गुरुजींनी 2000ची नोट काढली. बाळू माझ्या वतीने 2000ची तुला. पण 2 मिनिटांनी माझ्या लक्षात आलं, गुरु हा देव आहे आणि गुरुला फसवणं लय मोठं पाप आहे. म्हणून म्हणलं गुरुजींना आपण बोललं पाहिजे, खरं आपल्याकडून पाप झाले. गुरुजींना म्हणलं गुरुजी मला तुमच्याशी थोडं बोलायचंय. बाळू एक शब्द बोलायचं नाही म्हणजे आधी पहिल्यांदा तू जेवाय बस, पोटभर जेवण कर, निवांत बोलू आपण. मला वाटायचं गुरुजींनी नोट बघितली का काय कोण असतो, पण बघितले असते तर गुरुजी जर एका भुकीत डोकं फोडील म्हटलं भ्याच आहे ना. बरं बाळासाहेब असा लुकडा गुरुजींच्या समोरच बसलेलो मी आणि गुरुजी माझ्याकडे बघायचो, मी जेवताना गुरुजी त्यांना असा बघायचो. आणि गुरुजी मी असं बघितलं, गुरुजी म्हणायचे निवांत होऊ दे तुझं, मी बघतो काय करायचं, तो तुम्हाला घाम यायचा. आता म्हणलं या बाबांनी जर नोट बघितलं जायला मारलं ह्या 5-50 माणसात, बाळ्या तुझं काय खरं नाही आता. तसाच कसा तरी जेवलो बाबा, अर्धी चपाती गेली, उठलो आणि परत आलो. गुरुजी मला बोलायचं. हा आत्ता बोल म्हणलं, आता निवांत झालं, बोल आता काय बोलायचं तुला. गुरुजी म्हणलं माझ्याकडून पाप घडले. म्हणलं काय झालं? मी मगाशी तुम्हाला 500ची नोट दिली ती बघा ना. गुरुजी म्हणलं मी तुला 2000ची दिली ती बघ ना. म्हणलं माझ्यापेक्षा त्यांची अवस्था बेकार, त्यांची हिकडं 2000ची, मध्ये 500ची आणि हिकडं 200ची. ही फसवणारी युग आहे. आणि या युगामध्ये आज आपण कुठल्या विचारावर जगत असेल, टिकत असेल तर महापुरुषांच्या विचाराच्या उलट आपलं जीवन चालू आहे. नाही तर बाकीचं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत बस उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला वाईट बघायला मिळतंय, वाईट ऐकायला मिळतंय, चांगलं आपल्याला काहीच दिसत नाही. मला सांगा, आज या ठिकाणी आपल्या गावची लोकसंख्या किती तात्या? 5000, 4000 धरू, 4000, 3.5 धरतो, जाऊ द्या मरू द्या, 500 अचानक मिली धरून टाळू ना. ही समाज बघून एवढं 3500, ह्यातली 1700 तर लोक आहेत का निमी? 3.5च्या निमी 1700 आहेत का? मंडळ दुपारपासून पुकारताय या बाळासाहेबांचे कीर्तन आहे, या इथं शिवजयंतीचा कार्यक्रम, दुपारपासून पुकारत आहो, एवढे जमले. जर याच ठिकाणी गौतमी पाटीलचा कार्यक्रम असता तर त्याला सुद्धा टाळ्या.
मला सांगा, या ठिकाणी पुरुष आहेत, माता भगिनी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कुणी घडवले? कुणी घडवले? जिजाऊंनी, आईने घडवले. मग जर जिजाऊ आई साहेब छत्रपती घडवत असत्याल तर सगळ्या जिजाऊंनी हित आलं पाहिजे ना घरी. काय जिजाऊ घरी आणि स्वप्न रंगवणार माझा शिवबा झाला पाहिजे. होईल का? बर, मला सांगा, या ठिकाणी शिवजयंती संपन्न होते आज, महापुरुषाच्या जयंती संपन्न होत्यात. महिला प्रमाणापेक्षा कमी का आहेत माहिती का? कमी. त्यांचा शिवाजी महाराजांच्या विश्वास आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विश्वास आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वास आहे, पण त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतात ना त्या कार्यकर्त्यांचा विश्वास नाही. कारण कुठलीही जयंती संपन्न करत असताना, साजरी करत असताना नंगा नाच चालू आहे जगाच्या पाठीवरती. जगाच्या पाठीवरती आजूबाजूला सगळी मुस्लिम राष्ट्र आहे, ख्रिश्चन राष्ट्र आहे. आपण हिंदू फार खोकडे आहोत, फार थोडे आहोत जगाच्या तुलनेत. आणि जगाच्या पाठीवरती आपल्या हिंदू धर्मासारखी पवित्र संस्कृती जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही, कुठंच. इतकी पवित्र संस्कृती आहे आणि म्हणून ही पवित्र संस्कृती नष्ट करण्यासाठी, नेस्त नाबूद करण्यासाठी आजूबाजूचे मुस्लिम राष्ट्र, ख्रिश्चन राष्ट्र आपल्या हिंदूंना संपवण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज करून तयार आहेत. हिंदू संपले पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवरती हिंदू धर्माला संपवल याच्यासाठी कुणाची अजून माय वेलेली नाही. हिंदू धर्माला कुणी संपवू शकत नाही. अनादिकालापासून हिंदू धर्मावरती हल्ले होतात, आक्रमण होत आहेत, पण हिंदू धर्म कुणाच्या बापाला संपला नाही. पण हिंदू धर्माला जर कोण संपवू शकतो तर फक्त हिंदू संपवू शकतो. हिंदू संपवू शकतो आपल्याला, दुसऱ्या कोणाच्या ताकद नाही तेवढी. आपल्या गावामध्ये मुस्लिम लोक आहेत का? आहेत का? अरे मोठ्याने बोला राव मी. आहेत ना? एक असू द्या, एक आहे ना तालुक्यात आहेत. तुम्ही बोला बरं का, मी खाली येऊ. हा आहेत. हे असा आवाज निघाला पाहिजे. मला सांगा, मुस्लिम लोकांच्या सुशिक्षित लोक आहेत, शिक्षण घेतलेली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.